कुर्डुवाडी रुग्णालयातील दुर्लक्षामुळे गर्भवती महिला तब्येतीवर परिणाम, सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्तक्षेपाने वेळेत मदत. कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात पुन्हा एकदा निष्काळजीपणाचा प्रकार समोर आला आहे. प्रसूतीसाठी दाखल झालेल्या गर्भवती महिलेला योग्य वेळी उपचार न मिळाल्याने तिची तब्येत अत्यंत नाजूक बनली होती. तब्येतीची परिस्थिती गंभीर होत असताना तब्बल 5 तास रुग्णालयात विलंब होत असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. सदर प्रसंगी आमदार नारायण आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला. प्रशासनाच्या निष्क्रियतेवर त्यांनी आवाज उठवून जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली. त्यानंतर प्रशासन जागे झाले व संबंधित गर्भवती महिलेला तात्काळ सोलापूर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या घटनेदरम्यान उपस्थित असलेल्या नातेवाईकांनी सांगितले की महिलेची प्रकृती अत्यंत नाजूक असून तीव्र वेदनानंतरही 5 तास रुग्णालयात दुर्लक्ष झाले. प्रसूतीसाठी योग्य वैद्यकीय सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. सूरज वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे महिलेचे प्राण वाचले, असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. रुग्णालय प्रशासनाने या घटनेची नोंद घेतलेली आहे.
आता बोला.
5 वाजल्यापासून कुर्डुवाडी इथं सरकारी हॉस्पिटलला आलो. आणि इथून त्यांनी सोलापूरला जायला सांगितले. 5 वाजल्यापासून कमीत कमी एक 7-8 वेळा तरी 108ला फोन केला असेल, पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. लाईनवर घेतात, होल्डवर करतात, पण काय ॲम्ब्युलन्स काय पाठवणार ते आणि सुट्टीवर आहे, तिकडं आहे, तिकडं आहे म्हणते ती. पेशंटची कंडिशन एकदम क्रिटिकल आहे, पण इकडं दखल दवाखाना बी घेत नाही इथून डॉक्टर आणि 108वाले बी घेत नाहीत. आणि ॲम्ब्युलन्सला फोन केला तर आता येतो, मग येतो, अजून बी
डॉक्टर सुट्टीवर असे उत्तर दिलं का तुम्हाला?
डॉक्टर सुट्टीवर आहे आणि डॉक्टर नाहीत असं म्हणते, उडवडीचं उत्तर देते.
ठीक आहे.
गरीब आहेत, ऊसमजूर आहे, ह्यांनी काय करायचं?
ऊसमजूर आहेत का?
हा, ऊसमजूर आहेत.
अच्छा.
आणि ह्यांनी आता आहे का यांच्याकडे पैसे सुद्धा नाहीत जायला नाही. आपण त्यांना ती मदत तरी.